उन्हाळा संपला आणि पावसाळ्याची सुरुवात झाली की आपले सोशल मीडियावरील वृक्षप्रेम जागं होतं आणि बऱ्यापैकी लोक एक मेसेज फॉरवर्ड करतात की काही बिया गोळा करा, ट्रेकिंगला जाताना इकडं तिकडं त्या पेरा. पण खरं तर वास्तविक पाहता या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढं सुचवायचं आहे किंवा सांगायचा प्रयत्न करायचा आहे. Ek mitra Ek vruksha या ग्रुपच्या माध्यमातून आपण दरवर्षी सीड बॉल, बीजरोपण हे उपक्रम करत असतो. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बिया आपण वापरत असतो. पण त्यामध्ये साधारणतः करंज असेल, कांचनार असेल किंवा कडुलिंब असेल, भावा असेल, या बिया आपण बऱ्यापैकी वापरलेल्या आहेत. पण आपण जर खरं जर पाहिलं तर सीड बॉल किंवा बीजरोपणामध्ये कोणत्या प्रकारच्या बिया वापराव्यात हा एक मोठा प्रश्न आहे. कारण की त्यानंतरनं बिया उगवतात पण वाढत नाहीत किंवा ते तग धरत नाहीत, कालांतराने ते सगळी झाडं नष्ट होतात. तर मी आत्ता एक वृक्षारोपणाच्या एका प्रोजेक्टमध्ये आहे. या ठिकाणी आपण खूप चांगल्या प्रकारे झाडं लावलेली आहेत. ठिबकच्या माध्यमातून त्यांना पाण्याची सोय आपण केलेली आहे. आता हा व्हिडिओ करायला सुचलं कसं, तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर नैसर्गिकरित्या आलेली ही देवबाबळ, नक्षत्रवनातील ही एक बाबळ आहे. त्याचबरोबर आपण जर इथं पाहिलं तर इथंसुद्धा एक गोड बाबळ आपण त्याला म्हणूयात, गावरान बाबळ म्हणा, तर ही एक बाबळ आहे. त्याच्या कडेला जर पाहिलंच तर आणखी एक बाबळीचं एक झाड आलेलं आहे. हे एक बाबळीचं झाड नैसर्गिकरित्या आलेलं आहे. म्हणजे ही झाडं बियांपासून तयार झालेली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा एक बोराचं झाड आलेलं आहे. माझी एक विनंती अशी आहे की यावर्षी आपण बीजरोपण, सीड बॉल हे करत असताना प्रामुख्याने कडुलिंब, बोराच्या किंवा बाबळीच्या बियांचा वापर मोठ्या प्रमाणावर केला पाहिजे. प्रत्येकाने एक तास दीड तास या उपक्रमासाठी दिला पाहिजे. फार मोठे कष्ट नाहीत, खर्चही नाही आहे. रोडच्या कडेने, डोंगरावर, नदीच्या कडेने, ओढ्यांच्या कडेने, तलावाच्या कडेने आपण मॅक्झिमम कडुलिंबाच्या, त्याचबरोबर बाबळीच्या, त्याचबरोबर बोरांच्या या बिया लावा, त्या 100% वाढतील. कमी पाण्यावर येतात. आणि आपण जर बारकाईने जर आपला परिसर पाहिला तर हीच झाडं तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती नैसर्गिकरित्या आपल्या परिसरामध्ये उगवताना आपल्याला दिसतील. आम्ही तर Ek mitra Ek vrukshaच्या माध्यमातून यावर्षी मोठ्या प्रमाणावरती बाबळीच्या, कडुलिंबाच्याच बियांचा वापर बीजरोपणामध्ये करणार आहोत. आपण सुद्धा याच पद्धतीच्या बियांचा वापर करावा. धन्यवाद.